होय, बोला की.
माझं नाव राजेंद्र मोहन कांबळे, अकलूज तांबवे.
PQWTची लाईन नंबर आहे 519. आलेला मॅग्नेटिक झोन हा मिशनचा 4 नंबर आहे. आपण या ठिकाणी फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 सुद्धा वापरलेला आहे. उत्तर दक्षिण या दिशेतून येणारा या ठिकाणी आपल्याला सोर्स आहे. त्यानंतर नैऋत्य ईशान्य दिशेचा सुद्धा स्रोत आहे. त्याच पद्धतीनं पूर्व पश्चिम सुद्धा आहे. आणि दिलेल्या स्तोत्रावरती फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 ही या ठिकाणी कार्यरत आहे. मॅग्नेटिक डाउजिंग येलो रॉड आणि नाळाच्या साहाय्याने हा केलेला पॉईंट काळा पाषाण, तांबडा मांजऱ्या, हिरवा मांजऱ्या, काळा मांजऱ्या आहे आणि हिरवट पोपटी कलरची गारगोटी लागण्याची शक्यता आहे. या ठिकाणी मिशनचा 4 नंबर हा ड्रिलिंग पॉईंट आहे. दिलेल्या ड्रिलिंग पॉईंटवरती मिशन ही योग्य ते काम करत आहे, म्हणजे 80 ते 85% हा पॉईंट सक्सेस होईल अशी एक पॉईंट नारळांच्या केल्यानंतर बरोबर त्याच लाईनला नारळ सुद्धा कार्य करतो.
पण हा.
काळा पाषाण आहे, येलो रॉड सुद्धा या ठिकाणी योग्य ते कार्य करतो. म्हणजेच दिलेला मॅग्नेटिक झोन हाच ड्रिलिंग पॉईंट आहे.
स्पीड वाढलं की नाही तर ते 3 तास पाणी असं पडण्यावर. आता लय स्पीडनं पडतंय पाणी. देशी मिक्स लावा, देशी केळी, देशी टाईप, त्याला रेट पण चांगला असेल.
Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.